नेवासा तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा अंतर्गत 11 कोटी रुपये खर्चाचे कुकाणा उपआवार व्यापारी संकुलाचं उद्घाटन माजी आमदार नरेंद्र घुले, माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख, माजी आमदार पांडुरंग अभंग, ॲडव्होकेट देसाई देशमुख आणि तालुक्यातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी प्रास्ताविकात नेवासा मार्केट कमिटीचे सभापती नंदकुमार पाटील यांनी आमदार शंकरराव गडाख यांचे मार्केट कमिटीच्या वतीने विशेष अभिनंदन केले आणि व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी कुकाणा व्यापारी संकुलाच्या ग्रामपंचायत आणि विविध शाखेच्या वतीनं आमदार गडाख यांनी प्रतिष्ठित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्ञानेश्वर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक काशीनाथ अण्णा नवले, ॲडव्होकेट देसाई आबा देशमुख यांनी बोलताना लोकनेते मारुतराव घुले पाटील, महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते माजी खासदार यशवंतराव गडाख यांनी आयुष्यभर दिलेले तालुक्यातील योगदान, कारखानदारी, शिक्षण संस्था आणि अनेक विकास कामात तालुक्याला योग्य दिशा दिल्याचं म्हटलंय. तर माजी आमदार पांडुरंग अभंग यांनी बोलताना सांगितलं की नेते दूरदृष्टीचे आणि प्रगल्भ विचाराचे असतील तर तालुक्याचा विकास होण्यास कुणीही रोखू शकत नाहीत. म्हणून पुन्हा एकदा तालुक्याला योग्य दिशा देण्यासाठी आमदार शंकरराव गडाख यांना पुन्हा विधानसभेत पाठवू आणि तालुक्याचा विकास करूयात, अशा अनेक विषयांवर त्यांनी मनोगत व्यक्त केलं. तर याप्रसंगी बोलताना माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी व्यापाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तर अध्यक्ष भाषणात माजी आमदार नरेंद्र घुले यांनी आमदार शंकरराव गडाख यांनी दाखवलेला मनाचा मोठेपणा आणि जे आम्हाला 20-25 वर्ष जमलं नाही ते त्यांनी एका निष्ठेनं करून दाखवलं असं म्हणतानाच पाणीदार नामदार असा शब्द उल्लेख करत गडाखांचं कौतुक केलं.
या गावाला व्यवसायाचं वरदान लाभलेलं आहे. 25-30 गावातले लोक नेहमी इथे येतात, त्यातनं व्यवसाय फुलवला जातो, त्याला आमचं सहकार्य राहणार आहे. मार्केट कमिटीच्या दालनाचा त्याच्याकरता मोठा वापर होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा संस्थेच्या माध्यमातनं या तालुक्याचा विकास कसा करता येईल याच विचाराने कामकाज हे आपलं चालू राहणार आहे. माझा इथे उल्लेख नामदार नामदार तुम्ही करता, मी नामदारही होतो, परंतु आज नामधारी आमदार आहे, फक्त नावापुरता आमदार आहे. 2 वर्ष झाले सरकार बदललं, 1 रुपयाचाही निधी बजेटमध्ये आपल्याला दिला गेलेला नाही, 1 रुपयाचाही निधी. एवढंच नाही तर मागचे जे कामं मंत्री असताना मंजूर केले त्याला देखील थांबवलं गेलं. भेटायला गेलं लगेच नजरेने खुणवायचे, इकडं या. दुसरं एक उदाहरण देतो, कारखाना, अनेक कारखान्यांना शासनाकडनं लोन दिलं गेलं. मी देखील अनेक मंत्र्यांचे उंबरठे झिजवले, त्यांना विनंती केली की बाकीच्या कारखान्यांसारखं आम्हालाही लोन द्या, परंतु तिथेही सांगितलं गेलं की इकडे या तर तुमचं लोन केलं गेलं जाईल. हे पैसे शेतकऱ्यांकरता आपण मागत होतो, शासनाचा नियम होता, परंतु अशा पद्धतीने अडवणूक खालनं तक्रार गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे.
कपळ करांटे आपण जे म्हणतो तशा पद्धतीने विकास काम थोपवण्याकरता मंजूर जो निधी आपला होता तो देऊ नका म्हणून तक्रारी वर केल्या गेल्या आणि त्यामुळे तालुक्याचा विकास 2 वर्षापासून पूर्णपणे खुंटलेला आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये तालुक्याचा विकास करायचा जर असेल तर तुमची साथ जर लाभली तर येणाऱ्या काळामध्ये आपला हा विकास कोणी थोपवू शकणार नाही. संवेदनशील गाव कुठलं असेल तर ते कुकाणा आहे. राजकीय दृष्ट्या मला वाटतं आज कुकाण्याचा बाजार आहे. कुकाण्याने अनेकांचे राजकीय बाजार उठवलेले आहेत. इथं काही चर्चा जर झाली तर ती झपाट्याने तालुक्यामध्ये पसरती. ती खरी आहे की खोटी आहे हे बघितली जात नव्हती. पूर्वी नेवासा शेवगाव होता, त्यावेळेस कुकाणा शेवगाव तालुक्यात होतं. त्यावेळेस देखील कदाचित तुम्हाला हा अनुभव आला असेल. कितीही अनुभव आले तरी आमची जी गडाख घुले ही राजकीय सोयरीकपेक्षा राजकीय सोयरिकीचा जो विचार आहे तो विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि तो एकच आहे की सहकारी संस्थांच्या माध्यमातून इथला जो शेतकरी आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे, व्यावसायिक आहे, त्यांना पाठिंबा द्यायचा, त्यांच्या पाठीमागे उभे राहायचं. आणि हेच प्रयत्न कारखान्याचं एक्सपान्शन करून इथं विजेचं काम असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्यामध्ये काम आपलं चालू आहे. प्रकल्प तयार केले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये मंजुरीच्या स्टेजवरती आहेत, फक्त सही व्हायची राहिलेली आहे. मोठा पायाभूत विकास विजेचा आणि पाटपाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे आणि तो करण्याकरता आपण सर्वांनी साथ द्यावी एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात.
वरी कॅबिनेट मिटिंग असते, आमदारांना सुद्धा त्या मिटिंगला प्रवेश नसतो आणि तिथं आपला उमेदवार जर तिथं जाऊन बसत असेल तर आपल्याला आनंदच आहे ना, त्याच्यात अडचण यायचं काही कारणच नाही. आणि मग हे रस्ता, पाणी, वीज, हे मुळेचं पाणी, जायकवाडीचं पाणी, प्रवरेचं पाणी, जे 3% पाणी आपलं आरक्षित आहे भंडारदऱ्याचं, त्याच्यातून आपल्याला हे पाचेगाव, पुनतगाव, मधमेश्वर हे सगळे बंधारे कायमस्वरूपी भरायचे. याच्यासाठी आपल्याला ती दृष्टी, ती जाण आणि तेवढी हिंमत असणारा माणूस आणि तेवढे आघात सहजरित्या पेलणारा आणि झेलणारा माणूस हा आपल्याला तिथं पाठवावा लागेल. त्याचा लाभ हा प्रत्यक्षरित्या तर मतदारांना तर होतच असतो, पण अप्रत्यक्षरित्या त्या जिल्ह्याला आणि त्या राज्याला सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर होतो. अशा पद्धतीनं भविष्य काळात आपण काम करावं एवढी विनंती करतो आणि सर्वांना वंदन करून माझे
निश्चित प्रमाणामध्ये माल दोन पैसे जास्त भाव मिळण्यामध्ये निश्चित होईल. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये समृद्धी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून मित्र, या निमित्तानं आपण आपलं जे योगदान आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. इथून पुढच्या काळात आपल्याला सुद्धा ही जी नेते मंडळी मार्गदर्शन करतात त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे. आताच अण्णांनी सांगितलं, आता या राजकारणामध्ये आपल्याला माहित आहे, मी नेहमी सांगत असतो, वाढप्या ओळखीचा असला तर जागा कुठं का मिळेल, इथं नाही मिळाली तर तिकडे सरकट मिळाली तरी चालेल, पण वाढप्या ओळखीचा पाहिजे, म्हणजे जरा आपल्या पात्रात बरं पडतं. त्याच्यासाठी आता हे आपले दोन्ही वाढपे आपल्याला उद्याच्या या रणधुमाळीमध्ये प्रचंड उच्चांकी मतांनी निवडून त्यांना द्यायचं आहे. आपल्या तालुक्यामध्ये नामदार गडाख साहेब आणि शेवगावमध्ये शेखर भाऊ अतिशय मोठा असा कार्यक्रम परवा त्या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते मारोतरावजी घुले पाटील यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी आयोजित केला.
या सोहळ्याप्रसंगी नानासाहेब तुवर, कडुबाळ कर्डिले, रावसाहेब कांगोणे, भाऊसाहेब मोटे, जनार्दन पटारे, बाबा आरगडे, तुकाराम मिसाळ, डॉक्टर शिवाजी शिंदे, दत्तात्रय काळे, गणेश गव्हाणे, मच्छिंद्र म्हस्के, प्रभाकर कोलते, प्राध्यापक नारायण म्हस्के, जनार्दन कदम, अजित मुरकुटे आदींसह तालुक्यातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.